स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर, म्हणजेच मी आणि माझं काम मोनल ब्लॉग्समध्ये. तर आम्ही आलो आहे, तुम्हाला तर माहितीच असेल की आम्ही कुठं आलेलो आहे. तर आलो आहे आम्ही कोकणामध्ये माऊचा बर्थडे सेलिब्रेशन करायला. तर माझी थोडीशी तब्येत जराशी बरी नाही, कारण आम्ही एवढंच कारण बीचवर आम्ही एवढं एन्जॉय केलं आहे ना, तर ते खाऱ्या पाण्यानं आमची ना पूर्ण सगळ्यांची तब्येतच खराब झाली. आणि मम्मीला तर पा पूर्ण आहे ना अशी थंडी भरून आली होती, तरी पण म्हटलं नाही, आपण एवढ्या लांबून आपण एन्जॉय करायला आलेलो आहे, फिरून फिरण्यासाठी आलो आहे, तर असं झोपून राहायचं नाही. तर मग काय, मावचा बड्डे पण होता, तर तो सुद्धा आम्हाला सेलिब्रेशन करायचा होता, म्हणून मग आम्ही संध्याकाळी बड्डे सेलिब्रेशन करायचं ठरवलं. पण झालं असं की आम्हाला ज्या वस्तू पाहिजे होत्या त्या आम्हाला काही इथं कोकणामध्ये दापोलीत भेटल्या नाही.
हे बघ.
आम्हाला फक्त केकच भेटला आणि आम्हाला ती बलून्स मस्त असं सेलिब्रेशन सजावट करायचं होतं, पण ते सुद्धा आम्हाला काही करता आलं नाही, कारण बाहेर गेल्यावरती ना आपल्याला हवं तसं काही असं भेटत नाही. तरी पण आम्ही जे वस्तू भेटले ना त्याच्यातच आम्ही मस्त सेलिब्रेशन केलं असं म्हणायला काही हरकत नाही.
तरी पण आम्हाला फायनल बर्थडे झालेला आहे मावचा.
आणि एवढ्या लांब आलो म्हटल्यावर एन्जॉय तर आपण केलाच पाहिजे, फिरायला तर गेलोच पाहिजे. त्यामुळे आता उद्या आम्ही जाणार आहे कड्यावरच्या गणपतीला, आणि टाईम भेटला तर बीचवर सुद्धा जाऊयात आणि फिश मार्केटला सुद्धा आम्हाला जायचं आहे उद्या. तर चला बघूयात कसं काय होतंय, एन्जॉय.
आता जायचं, उद्या सकाळी लवकर निघायचं. ह्यावेळेस मावचा बर्थडे एकदम भारी झाला. चला आता जेवण वगैरे करायचं. केक तर काय आम्ही संपवलेला आहे, आता जेवण वगैरे करायचं आणि निवांत झोपायचं, कारण आज आम्ही एवढं फिरलो, एवढं एन्जॉय केलंय ना आज भरपूर. काय हात धुवायचा आहे? जा हात धुवून ये.
मला वाटलं तेच देणार.
कसा होता केक? मस्त.
हम्म. इकडं जा. ओके जा.
हात कशावर पुसलाय त्याचा?
आता हात घाण करू नको.
आंघोळ करून निवांत. केस पण ओले आहेत माझे.
दादाला लाव, दादाला.
छान दिसतंय ना मला.
लाव लाव लाव. पप्पा, हा पप्पाला ओवाळतो या.
असं वाटतंय क्लिप वगैरे काय लावले की है ना.
काय करू मी? तू लाव की.
भेटूयात उद्या परत. आम्ही उद्या सकाळ पण निघताना बीचवर जाणार आहे. व्हिडिओ कंटिन्यू करा. हळदी कुंकाचा कार्यक्रम चालू आहे आता. <laughs> माऊ मला पण हा बस बस. मम्मी लावलं का हळदी कुंकू? तिथं सगळ्यांना हळदी कुंकू लावून झालंय तिचं. चालेल ठेवायला, त्यांना पण लावून येते काय जुन आता. <laughs> दीदी रे तिथं ठेवून या, त्यांना लावून येईन आता हळदी कुंकू.
आणि मला मोबाईल आणला नाही गाडीतला.
छान आहे, आम्हाला आता तरी आवडलं हे फार्म हाऊस यांचं काय होतं ते.
सोडू का एक फोटो?
निवांत मस्त बसलेत. गाडी पार्किंग आहे तिकडं. मॉर्निंग सगळ्यांना. तर आमची गुड मॉर्निंग आज झालेली आहे कोकणमध्ये. तर आमचं सगळं आवरलंय, आम्हाला जायचंय फिश मार्केटला. हो आले आले. आम्हाला जायचंय फिश मार्केटला, मग परत आम्ही बीचवर जाणार आहे. आणि सगळं तसं आवरलेलं आहे. यांचं इकडं स्विमिंग पूलमध्ये चालू आहे, कारण त्यांना आहे ना आतमध्ये ना काही जागाच नव्हती आंघोळीसाठी. मग म्हटलं की स्विमिंग पूलमध्ये तेवढाच एक दिवस आहे आपल्याकडं, काय एन्जॉय करायचं आहे करा.
म्हणा व्हिडिओ व्हिडिओ आमचा म्हणून आम्ही व्हिडिओ ब्लॉग मध्ये देख ना का.
हे दे फुल मजा, फुल एन्जॉय केला, पैसा वसूल केलेला आहे यांनी.
बहुत बहुत ठंडा पाणी है. हे लागा काय नाही म्हणताय.
एवढी थंडी वाजते तरी पण यांना याच्यातच स्विमिंग पूलमध्ये जायचंय. मम्मी आणि ताई मम्मी आणि ताई आता आतमध्ये आवरते, त्यांचं झालं की मग आम्ही पण इथं मस्त फोटो वगैरे काढू. पण आम्हाला ना हा विला खूप खरंच खरंच खूप आवडलं माहिती का, एकदम भारी आहे. आणि इथल्या जे काकू आहेत ना ते पण एकदम बोलायला भारी आहेत. अजिबात असं कुचकेपणा नाही, आरडाओरडा नाही. आमचा तर एवढा रात्री राडा होता, धिंगाणा होता, तरी अजिबात कुणी काही ओरडलं नव्हतं, काय नाही, एकदम व्यवस्थित शांतपणे. आणि इथं आम्ही मावसा बड्डे काल सेलिब्रेशन केला होता. सगळं खुर्च्या तशाच आहेत. आणि चला आता व्हिडिओ असाच कंटिन्यू करा. आता आज आम्ही जाणार आहे फिश मार्केट. हे किती टाईम लागतोय माहिती नाही तिकडं. मग आता एकच दिवस तेवढा होतो आम्ही, आणि नंतर मग आता जायचं परत आमच्या परतीच्या प प्रवासाला म्हणजेच पुण्याला.
आम्ही तिकडून जाऊन येतो आणि मग आउट करणार.
आम्ही निघालोय आता. ताई कसं वाटलं तुला आज? मस्त काल मस्त एकदम.
का गप करा
जायचंय फिश मार्केट.
मासे बघू ना, सुरमई पापलेट कसे असतात, काय आवडलं तर घरी घेऊन जाऊ. सुकट बोंबील लय भारी असते रे पण पण रूमला भारी वाटलं की मस्त.
घरी पण मला येतच नाही बनव.
आमची सोय बी एकदम मस्त झाली, छान आहे.
रूमला एकच नंबर होता बरं का,
नाव आहे हॉटेल कोकणट. नक्की या तुम्ही कोकणात आला ना दापोलीमध्ये बीच पासून अगदी एक ते दीड किलोमीटर अंतरावर बी रूम आहे इकडं, नक्की घ्या.
कोकोनट कॉटेज.
सोय बी सगळी चांगली आहे, जेवणाची वगैरे राहायची मस्त सोय आहे. नक्की एकदा व्हिजिट करा.
आता आम्ही नाश्ता करतोय.
हा ये देखो ये देखो ये देखो भाई,
हाँगकाँग हाँगकाँगला चाललं, हाँगकाँगला नाश्ता करायला चालू.
काय विषय आहे?
नाश्ता झाला की मग निघायचं.
ए म्हणा, ए म्हणा.
काय
नाही घातलं, बघितलं तर दे बाजू.
अय्यो तुला हा हे ओपन आहे नाही का?
बंद केला म्हणून व्हिडिओ
नाही चालेल पण
बोला बोला बोला, अलीकडे काढते ये.
काय चालू तुमचं सांगा ना आनंद कसं वाटलं तुम्हाला कोकणात?
अनिकेत अनिकेतचं चाललंय शूट करायचं.
कसं वाटलं कोकणात तुम्ही बोला, छान वाटलं.
खूप एन्जॉय केला आपण बीचवर.
आता बीचवर पण जायचं ना आपल्याला?
मस्त. बीचवर तिथनं बीच किती लांब आहे काय माहिती, तर बघू तिथं किती किती वेळ लागतो.
सगळे बीचवर पण जाऊ, फोटोज वगैरे काढू.
गणपती बघायला जायचं होतं ना कुठलं?
हे जातात त्या रोडला.
एकच दिवस, अजून दोन दिवसात सुट्टी पाहिजे होती आहे का?
नाही वेळा नाही गेलं गणपतीला
दोन चार
गॉगल घेतला का?
त्यांनी तरी कुठे पाहुणे काय
दिवस पाहिजे, दोन चार दिवस.
हा, एक दिवसात नाही काय होत.
केलंय मग?
ए दे.
दे बाय.
या रोडला रिटर्न पण काय
पण तिची असताना तू का घातलीस? तिला बर्थडेला घेतलेली मम्मीने.
भिकारे तूच घातली ना माझ्या गळ्यात. थांब ना बाळा, बाळा देते ना, दम ना.
स्वतः चांदीची घातली आणि माझ्या पुरीला खोटी चेन दिली.
ए मला नाही येत काढ.
हा दाखव जरा.
सरळ रोड आहे.
काढ ना. मला नाही येत काढता.
ही चेन मावला दिली घालायला आणि स्वतः बघ.
हे कसं वाटत
ए तिकडं पुढं आहे तो, तिकडं पुढं आहे गणपती,
काय काय
नाही.
दहा बारा किलोमीटर तिथं पुढं आहे गणपती
ए आका एकच काढतात.
अगं इकडे
काम करू माघारी ड्रायव्हर तसं गणपती बघू, पुढे जाऊ.
मार्केट पासून पुढं. मी काय म्हणतो डायरेक्ट गणपतीला जाऊया का मग?
कसलं फ्रेश चेहरा दिसतोय ना मम्मी.
हम्म, लय फ्रेश वाटतं का इथं लय चमकत बाय, ऊन येतंय लय तोंडावर.
येताना मार्केट बघूया असं करूया मग.
गर्दी कुठे होत्या पहिले?
बघ ना, समुद्राचं पाणी
मार्केट आहे गणपती तिथं.
हम्म, घातलं.
नाही ना?
आपल्याला गोरा करून गेलं का काय?
हम्म,
गणपतीला जायचं, गणपतीला
हा
खारं पाणी, बापरे एवढं खारं
जायचं.
माझं गिफ्ट घातलं
होय,
पाणी होतं.
मावनी गळ्यात.
गणपतीला जाऊया, गणपती बघायला.
मम्मीला तर ढकलूनच दिली होती लाटामध्ये.
हा पुढं आहे गणपती, दहा दहा बारा किलोमीटर आहे.
किती लांब आहे, लय लांब आहे का काय आहे बघा. बस. हा
कोणता गणपती?
कड्यावर तुला म्हणलं ना तो गणपती इकडं पुढं आहे मार्केट.
कुठे गेली तिची?
हा काय तर चलो नाश्ता करतो आणि भेटूयात पुढच्या ब्लॉगमध्ये.
कुठे आहे? तिच्या हातात आहे. पुढे
तर म्हणणार नाही कारण हा दुसरा पार्ट टू केला आहे ब्लॉगचा, कारण त्याच्यामध्ये बरंच काय काय
आणि गाडीत परफ्यूम मार गाडीत.
घ्या इधर
होतं आणि एडिट पण कसं करणार, त्यामुळे म्हटलं की जसं आहे तसं आपली मेमरी पण राहिली पाहिजे.
हे तरी बापू.
चहा आलेला आहे आमचा
इधर. हे माव काढणार आहे का
चाय.
म्हणाले?
हा
हे शंकर आणि
दे मला एक चहा पितो आणि भेटूयात कुठे मच्छी मार्केट.
माव तुझी फ्रेंड आली बघ.
तुम्हाला परत एकदा विला दाखवते. Coconut cottage. चला
चला गणपतीचं दर्शन करायचं.
गणपती बाप्पा मोरया. इथे राहिलो होतो आम्ही.
चला बसा बसा पटकन चल.
ए चला बसा. का काय केलंय कशा बसायचं?
ए तिकडं बघायला आहे ते बघितलं का? तिकडं बघायला आहे म्हणून
हा चला ना.
कशाला खाल्लंय काय तेवढं बस.
ए ताई चल.
लय अडचण होती. एक जण मागं जावं कोणतरी.
जवळच आहे का ते? जवळच आहे ना कुठे आहे का?
माऊ माऊ
हा मी बस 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 बस.
काय आहे ते? लय नका, लय नको.
ही शीट बघ ना. लय वास नका येऊ. एकाच ह्याच्यावर बसू जा ना पलीकड. अरे पलीकड मी आहे दाजी, मी तुमच्या सांगा वखल.
दशावतारा.
हम्म.
भाऊ बसली इकडं पुढं.
माव धरून बस. नाही नेटवर जातो.
माऊ कुठे चाललीस माऊ?
कोकण.
कोकण फिरायला.
हा कोकण तेवढं म्हणायला जमतं कोकण.
मग फिरायचं असलं सगळं येतं आम्हाला बोलता.
आपण चाललेलो आता फिश मार्केट बघायला.
मम्मा इथं देख.
हर्णे बंदरवर चाललेलो मुरड आपण.
हा,
हर्णे बंदर फिश मार्केट, fish market.
हर्णे बंदर फिश मार्केट. Okay, तुला कुठे जायचंय अजून?
आता आपल्याला गणपती बाप्पा मोरया कड्यावरचा गणपती आपल्याला बघायला जायचं.
कोकणातली गाडी उभा होती का? दोन गाड्या उतरल्या आहे का?
कोकोला जायचंय मला.
कसं काय
कोकोला.
थंडी न उतरते.
कोकण
कोकण नादा कोकण.
कोको. चला, आम्ही आलो गणपती मंदिर अंजरले.
वर वर उचलून ठेवा फोन. कमान दाखव म्हणाले कमान
चार पाच किलोमीटर.
चप्पल काढून ठेवते मी.
बूट काढ.
कशीच पळाली पोरं. आई शपथ, काय गार पाणी ग. लय गार पाणी बाई. चला,
अरे बाई, काय खाल्लं नाही ना, डोकं जड झालं ना.
काय खाल्लं नाही तरी पण उलट झालं तुला. काही नाही, काय खाल्लं नाही तरी सुद्धा
मला माहित होतं मी खाल्ल्यावर खाल्लं होतं अजून झालं.
सगळं अंधार दिसत. तर आम्ही आलोय का दा दापोलीमधील कड्यावरचं गणपतीचं दर्शन घेण्यासाठी. आणि तिथल्या विहिरीमध्ये ना एवढे कासवं होती, तर ते कासव मी कधीच एवढं असं जवळून पाहिलं नव्हतं. मी पहिल्यांदा एवढी जवळून कासवं पाहिली आणि ते एक वे वेगवेगळीच होती कासवं, म्हणजे भारी वाटलं मला पाहून. आणि हे द- कड्यावरच्या गणपतीचं मंदिर. मार्केटला आलेत सगळे फिश घ्यायला. फिश मार्केट यांना घ्यायच्यात फिश, हिला घ्यायच्या सुकट बोंबील पप्पांसाठी. आणि मयूर बघतोय आता काय त्याला काय सापडते काय नाही. मला तर वाटते सगळे ओलेच. वाजतं काय खरं नाही.
बघितलंय आलं.
हे बघा बोंबील कसं हो? बघा
हे बाय ताई.
हो ना,
नाही बाबा, तू खाणारस, तू बघ.
इधर घेऊ.
संध्याकाळी येणार.
हम्म हम्म.
व्यवस्थित दाखव मग. हो घ्यायचं का?
हे काय आहे? ए शी,
ए ते बघा पहिल्यांदा व्यवस्थित तुम्हाला आहे ते. हो ना, हो ना.
पप्पा खुश आहे बघून. काय का मम्मी?
खुश झाला पप्पा.
पप्पा खुश.
पप्पा शेट खुश झाले ना आता.
मम्मी फिरायला आली पण पप्पाच खायला घेऊन चालले.
पप्पाच खायला घेऊन चालले मी सगळं.
हा ना. हो हो खूप हे हे तसं काढून खातात ना हे.
हा, ते पण मला बी माहित नाही आपण कधी नाही खाल्लं. आणि इथं नीट आहे कुठे?
हे आहे मच्छी मार्केट. जे माशांचे मासे ज्यांना आवडते ना त्यांना भारी बाई. पापलेट, सुरमई, काय काय,
कच कोलंबीची.
कोलंबी.
कोणाला लालवाला आवडतो.
एखादा मला वाटलं ना ठेवा, बाकी घेऊन जाऊ.
माऊ इकडे.
वास येते.
मम्मीने घेतलंय हे.
नाही नाही, काय घेणार
ह्यो मासा कसला? ह्यो कितीला आहे?
कुठला
ह्यो
चारशे.
हो का?
हा रावस कितीला?
रावस रावस. हा रावस, खारा मासा चारशे रुपये.
चारशेला. चांगलाच आहे का?
मग ए बाळा, खाडलंच कशाला यात नाही, यात घाला बरं ते.
ते राहू दे, राहू दे. ए शांत
असं करा पटकन पटकन.
ताई, काय घे.
हे झाला बांगडा.
<laughs> नाही तू घे ना हे सुरमई काय कोलंबी.
ए हो, लिंबू पाणी प्यायचंय
दिदीने आमच्या पाचशे रुपयाचं घेतलं हे एवढं. परत हे तीन.
हो ना. त्या दोघांनी वासना झाले की गेली पळून, जाम झाले.
कोण रे?
आणि शंकर वासाला मला शंकर तर डोकं धरून बसला, मला झोप सहन होत नाही काय का म्हणजे.
हा ना वासाने हो. हम्म. रे एवढी खरेदी केली ना यांनी, मला वाटतं हजार दीड हजार रुपयाचं नुसतं यांनी सुकट बोंबील काय काय म्हणतात ते एवढं सगळं घेतले. कोलंबी, कोलंबी नाही घेतलेलं पण बरंच काय.
होत नाही माहित तुला पेमेंट करतो तू पण.
नाही होत का? हा हा ठीक.
The routine holds.
वीस मिनिटाच्या अंतरावर आहे बघ.
The rhythm doesn't break.
हा, बावीस म्हणजे बावीस किलोमीटर आहे.
We aren't built just to shine.
वीस मिनिट लागतील म्हणून दाखवले.
We are built to survive, to endure, to say, throw
झाला कोकण प्रवास आमचा आता. चल चाललो आता घराला आम्ही.
कोकण कोकण प्रवास झालाय, आता चाललो घरी. आता तरी अजून दोन दिवस राहायला पाहिजे होतं, पण काय आमच्या साहेबांनी आम्हाला ठेवून नाही दिलं.
मस्त एन्जॉय. हा ना, जायची इच्छा नाही का नाही? जर
व्ह्यू दाखव कसलं भारी माग.
काय करत नाही ना.
काय केलं?
कधी येते कधी येते खायला.
खायला घेऊन बसायचं केळ वगैरे.
मेरा मोबाईल किधर है
बाबा माझा तू
बेटा? क्या कर रहा है? ए बाबा, खोळायच काय?
त्यांच्या गाडीवर बघ ना, त्यांना उतरता येत नाही.
बघ ना, ते गाडी चढले. अरे गाडी चढले.
ये म्हणते बाहेर तुझ्याकडे बघतो.
हे तिथं खायला काय तर खायला काय तर.
ये म्हणते बाहेर.
ते काय उतर ना खाली.
पोटाला बाळ आहे ना तिच्या?
कुठं आहे?
हे लय मोठं आलं, हे लय मोठं आलं.
ते काय इथं बाळ आहे.
हे मादर
हा
आणि ते तिकडे घे, तिकडे ते बाळ ते
ले बेटा
हे तुझ्या
खाली.
अरे काय हे चाललंय, टाक खाली वर खाली.
ले.
मॅडम तू आत घेतलं ना गाडीत फाट फाट लावणार रे गाडीला
हा, चल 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 की.
ए हिला बघ ना हिच्याकडे.
तुला लावतोय. गुड्डे बेटा फोन लेके जाएगा.
ए आणायला फोन घेऊ नको बाहेर.
धरला की बाबा मी.
चल चलो चल.
ए तर चावालो थांबवेल ना आता.
हा, तिथं चाय गाडी थांबव.
माऊ माकड पाहिलंस का?
ए माका
अरे अरे अरे, हळू हळू हळू.
ते काका नाही त्या गाडीवर व्हिडिओ बाहेर धावून दाखवतो एक मोठं ते वरबडतं ना का?
हा हा, हे बघ काय करतय.